हर्सुल तलाव जवळील अतिक्रमण सोमवारी हटविण्यात आले. अतिक्रमण हटविल्यानंतर मंगळवारी अतिक्रमण पथक जागा मोकळी करण्याचे आवाहन करीत असतानाच अचानकपणे जमावाकडून दगडफेक सुरू झाली. या दगडफेकीत अतिक्रमण विभागातील दोघे जण जखमी झाले. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हर्सुल येथे प्रधानमंत्री घरकुल प्रकल्प उभारला जाणार आहे. या प्रकल्पासाठी गट नंबर दोनशे सोळा आणि दोनशे सतरा मधील अडीच एकर जागा लागणार आहे. या जागेवर अतिक्रमण करून एकशे ऐंशी जणांची घरे थाटली होती. हे अतिक्रमण हटवण्यासाठी मनपाकडून वारंवार प्रयत्न केले जात होते, परंतु अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण काढून घेण्यास नकार दिला. त्यामुळे मनपाच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमण काढून घेण्यासाठी पाच दिवसाचा वेळ दिला होता. या पाच दिवसातही अतिक्रमणधारकांनी प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर मनपाच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी धडक कारवाई करीत एकशे ऐंशी घरांचे अतिक्रमण जमीनदोस्त केले. यावेळी अतिक्रमणधारकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरी मित्र पथकाने समजावून सांगितल्यानंतर त्यांचा विरोध मावळला. या संदर्भात माहिती देताना नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव म्हणाले की मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता मनपाचे अतिक्रमण पथक अश्विनी कोथलकर यांच्या नेतृत्वाखाली हर्सुलचे अतिक्रमण हटवण्यात आले. त्या ठिकाणी पोहोचले. ध्वनिक्षेपकावरून तेथील नागरिकांना तुमचे साहित्य काढून घ्यावे, जागेचे सपाटीकरण करायचे आहे असे आवाहन करीत होते. त्याचवेळी त्या ठिकाणी असलेल्या जमावाने आरडाओरड करीत धावत येत या पथकावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. अतिक्रमण पथकातील माजी सैनिक गजानन चितळे यांचे डोके फुटले, तर रामेश्वर निकम यांच्या पायाला मार लागला. जमाव पथकाकडे येत असल्याचं पाहून पथक तेथून माघारी फिरले. त्यानंतर हर्सुल पोलीस ठाण्यात जमावावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती, असे जाधव यांनी सांगितले.